खडकवासला मतदारसंघ 211 महाविकास आघाडीचे उमेदवार सचिन दोडके यांनी आज सकाळी 7 वाजता राघवदास शाळा वारजे माळवाडी येथे बजावला सहकुटुंब मतदानाचा हक्क. खडकवासला मतदारसंघातील नागरिक, माता भगिनी व युवकांनी जास्तीत जास्त या लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभागी व्हावे व आपल्या मतदानाचा हक्क बजवावा असे केले मतदारांना आवाहन.
खूप उत्साहाच्या भरामध्ये लोक बाहेर उतरलेली आहेत. त्यांच्या मनामध्ये खूप मोठा कॉन्फिडन्स आहे आणि तो कॉन्फिडन्स आता तुम्हाला दिसतोय की लोक उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी येऊन गळा भेट करतात आहे, हातात हात मिळवतात आहे आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मतदान केलं जातं आहे याच्यामध्ये नक्की खात्री आहे की आपण या मतदानामध्ये सगळ्यात जास्त लीड निवडून येणार.
गेला महिनाभर खूप मोठ्या प्रमाणावर प्रचार केलेला आहे. तुम्ही रोजच सकाळी लवकर उठतोय, आज सकाळपासूनचा दिवस कसा सुरू झालाय?
आज सकाळी पण रोज जसं उठतो पहाटे 4ला तसंच उठून त्या ठिकाणी सुरुवात केली आणि करत असताना जे मॉर्निंग वॉकला लोक आली होती त्यांनासुद्धा भेटलो आणि खऱ्या अर्थानं ही इलेक्शन खूप काहीतरी वेगळं सांगणारी आहे. आणि तुम्ही आज बघत असाल की वारजेकर असतील, खडकवासला मतदारसंघातील सगळे नागरिक असतील, उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी बाहेर आलेले आहेत आणि येऊन इतका छान पद्धतीने मतदान त्या ठिकाणी करतात आहे. ज्या ज्या केंद्रांवरती मी जातोय त्या त्या केंद्रांवरती चांगल्या पद्धतीने स्वागत, हात उंच करून नमस्कार करून त्या ठिकाणी रामकृष्ण हरी म्हणून त्या ठिकाणी स्वागत केलं जाते. आणि ह्या उत्साहाच्या भराचं वातावरण जर बघितलं तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी संध्याकाळपर्यंत अख्ख्या पेट्या फुल झालेल्या असतील असा मी विश्वास देतो.
मतदान केंद्रावर गेल्यानंतर सकाळची पहिली स्टेप काय होती तुमची?
तिथे गेल्यानंतर कार्ड दाखवलं आणि त्या ठिकाणी सगळ्यात पहिलं मतदान माझ्या पेटीतलं मी केलं आणि करत असताना सगळ्यात पहिला लाईनीला उभा होतो आणि लाईनीला उभं राहून त्या ठिकाणी मतदान केलं. एक घटनेचं किंवा लोकशाहीचा त्या ठिकाणी आदर करून त्या ठिकाणी लाईनीला उभं राहून त्या ठिकाणी मतदान केलं.
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना आवाहन करायचं आहे की ही इलेक्शन ही सत्य आणि असत्याची आहे, ही इलेक्शन ही निष्क्रियता आणि क्रियाशीलतेची आहे, त्याच्यामुळं नक्की तुम्ही त्या ठिकाणी क्रियाशीलतेच्या बाजूने उभे राहा असंच या ठिकाणी आवाहन करतो.